आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुरगूड पालिका आणि पोलीस प्रशासन सज्ज. अर्ज दाखल करण्याच्या कालावधीसाठी पालिका परिसर सील. सर्जेराव भाट, मुरगूड प्रतिनिधी. पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने पालिकेमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पडावी यासाठी पालिका निवडणूक निर्णय अधिकारी तेजस्विनी खोचरे पाटील व मुख्याधिकारी अतिश वाळुंज तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांनी जय्यत तयारी केली आहे. आज सोमवार 10 नोव्हेंबरपासून ते 17 नोव्हेंबर या कालावधीत उमेदवारांना अर्ज दाखल करण्यात येणार आहे. यासाठी पालिका प्रशासनाने संपूर्ण तयारी पूर्ण केली आहे. अर्ज स्वीकारण्यास सुरुवात होत असल्याने खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस प्रशासनाने तातडीने कार्यवाही केली आहे. कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी नगरपालिका परिसराभोवती बॅरिकेड लावून संपूर्ण परिसर सील करण्यात आला आहे. नागरिकांची गैरसोय होऊ नये आणि कामकाजात अडथळा येऊ नये यासाठी प्रवेशाची जागा मोकळी ठेवण्यात आली आहे. निवडणूक काळात परिसरात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी दोन्ही प्रशासने पूर्णपणे सज्ज आहेत. सर्जेराव भाट, मुरगूड प्रतिनिधी.